राम मंदिरातील रामलला आणि सीतामातेची मूर्ती तयार करण्यासाठी नेपाळहून पवित्र शिला अयोध्येमध्ये आणल्या गेल्या होत्या दोन शाळीग्राम दगडांचा वापर करून अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्री राम आणि सीतामाईची मूर्ती कोरण्यात आली आहे सोबत मंदिर परिसरात इतर दैवतांच्या मूर्ती बनवण्यासाठी राजस्थान कर्नाटकातील पवित्र शिलाही मागवल्या गेल्या होत्या या शिलांचं पावित्र्य पाहता या सर्व शिला भक्तांच्या दर्शनासाठी रामकथा कुंजमध्ये ठेवण्यात आहेत जिथे मोठ्या संख्येत रामभक्त त्यांचं दर्शन घेण्यासाठी येत याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश ठाकूरने प्रभू श्री रामाच्या ज्या तीन मूर्ती तयार केल्या गेल्या आहेत मंदिराच्या गर्भगृहासाठी ज्याची निवड पंधरा जानेवारीला होणार आहे ज्या मूर्त्या या दगडांपैकी बनवल्या गेल्या आहेत आता पहिलं दगड आपण पाहतोय नेपाळ गलेश्वर धाम इथून आलेलं हे दगड आहे शालीग्राम म्हणतात आणि यानं एक मूर्ती तयार केली गेली आहे जवळपास हजारो कोटी वर्षा वर्ष जुनं हे दगड असल्याचं बोललं गेलं नेपाळमधनं आलेलं हे दगड आहे यातनं एक मूर्ती बनवलं गेल्याचं आहे याशिवाय इतरही देशभरातील राज्यातनं जिथं जे जिथे दगड शुद्ध मानली जातात आणि ज्यांच्या ज्यांचा वापर करून मूर्ती तयार केल्या जातात त्याही बोलवल्या गेल्यात एकूण तीन मूर्त्या तयार केल्या गेल्यात तर एक नेपाळचं आपण तिकडे दगड दाखवलं तर इथं राजस्थान इथून आलेल्या तीन शिला तीन दगड इथ आहेत यांच्यातनच एक मूर्ती तयार केली गेली आहे हे त्यातलं एक आहे ओंकारेश्वर या इथनं आलेल्या नर्मदानंदन जी महाराज यांनी आणलेलं हे शिवलिंग इथं आहे इथे बाजूचा दगड आपण इथं पाहतोय त्याशिवाय तिसरं जे दगड आहे तीन मूर्ती या तीन मूर्ती या दगडांमधनं बनवली गेली आहे एक ज्यापैकी एकाचा निवड गर्भगृहामध्ये प्राण प्रतिष्ठा करण्यासाठी केला जाणार आहे ज्याचा ज्याचा निर्णय पंधरा जानेवारीला होणार आहे कर्नाटक मधून आलेल्या ह्या तीन शिला आहेत याचाही वापर केला गेला म्हणून ज्या ज्या आपल्या मध्ये ज्या ज्या गोष्टींचं वर्णन आणि रामायणमध्ये ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत वाल्मिकीच्या रामायणानुसारच अयोध्येची रचना होते अयोध्येत काम सुरू तसंच मंदिरातही काम तसंच सुरू असल्याचं बोललं जात आहे आणि म्हणून या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत आता याचा वापर झालेला आहे हे होली स्टोन याला म्हणतो आपण आणि यामुळं जे दगड उरले आहेत जे शिला उरले आहेत त्यांना इथं आता या परिसरामध्ये ठेवलं गेले आहे रामसेवकपुरम मध्ये जिथं भाविक येऊन यांचे दर्शन घेऊ शकतील कॅमेरामॅन अनिल संगरे सह गणेश ठाकूर एबीपी माझा अयोध्या एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट